हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता दुपारचे 2 वाजलेत आणि माझी कामं थोडीफार आवरलेत, आणखी बाकी आहेत. आज देखील आमची लाईट नव्हती, म्हणजे रात्रीपासूनच नव्हती, लाईट नव्हती, त्याच्यामुळं मग कपडे वगैरे हाताने धुतले आणि बराच मला लेट झालं. तर आता मी फायनली उद्या जाणार आहोत गावाला, तर त्यासाठीची माझी तयारी चालू आहे आणि मला फरशी वगैरे पुसायची हे देखील कामं राहिलेली आहेत. परंतु म्हटलं पहिलं आपण जेवण करून घेऊया. आणि सध्या आता भाजीपाला वगैरे काहीच नाही आणि ज्या काही 2-3 भाज्या आहेत त्या यांना खायच्या नाहीत, तर मग मी आज वेगळं काहीतरी बनवलं आहे दुपारच्या जेवणामध्ये. आणि मी हेअर वॉश केला आहे परंतु सोडलेले नाहीत, मला खूप जास्त गरमीचा त्रास होतोय आणि ओले केस वरती बांधलेत मी, तर डोकं दुखतंय. परंतु असो आता मला काम आवरेपर्यंत तर केस मोकळे सोडताच येणार नाहीत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. लाईट नव्हती, लाईट आल्याबरोबर मी बाकी सर्व कामं ठेवून या इथं आहोंचे ड्रेस प्रेस करून घेतलेत. म्हणजे कसं स्कूल जेव्हापासून बंद झालं तेव्हापासून मी इस्त्री केलीच नव्हती, कारण भरपूर ड्रेस पडलेले होते. हे एवढे केले आणि कपाटामध्ये देखील बऱ्यापैकी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जे काही मला गावाकडं साहित्य न्यायचं आहे ते काढलेलं आहे थोडं थोडं आणि थोडीफार तयारी चालूच आहे. इथं आणखीन जे काही साहित्य लागणार आहे ते देखील काढून घेतलंय. म्हणजे मी सकाळपासून थोडं थोडं काढून ठेवते, जेणेकरून मग एखादी वस्तू विसरायला नको आपल्याकडून. आणि पिल्लूला आता जेवण करायचंय, तर आज मी बनवलेलं आहे जेवणामध्ये मस्त लापशी बनवली आहे आणि त्यासोबत अगदी छान असा पुलाव. लाईट नव्हती त्याच्यामुळं मग माझाही मूड नव्हता आणि भाज्या देखील नाहीत, त्याच्यामुळं मग मी आज मस्त साधा सिंपल मेनू दुपारच्या जेवणामध्ये ठेवलेला आहे, पुलाव आणि लापशी. तर आता मी पहिले जेवण करून घेतो आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मी काही नंतर शूट घेतलेलंच नाही आणि संध्याकाळच्या वेळेस मी कामं केली, म्हणजे पाणी होतं परंतु मग भांडे वगैरे घासायला लेट झालं होतं आणि मग फरशी मी पार 5 वाजता पुसून घेतली. म्हटलं आता आपण थोडे दिवस इथं नसणार आहेत तर मग संध्याकाळच्या वेळेस पुसली तर थोडीशी बरी राहील त्याच्यासाठी. मग आता माझी भांडी वगैरे घासायची बाकी आहेत, परंतु म्हटलं व्हिडिओचा एंड करावा. आणि आमच्या जवळच हळद का काहीतरी चालू आहे, त्याच्यामुळं खूप जास्त गाण्यांचा आवाज येतोय. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवलं होता भोपळा, म्हणजे भोपळ्याची भाजी आणि पालकची भाजी, त्याचबरोबर चपात्या. सध्या ज्वारीचं पीठ संपलंय आणि म्हटलं गावाला जायचं तर कशाला दळण वगैरे दळायचं, आल्यानंतर दळणं दळता येतील यासाठी.
तर आता जेवणं वगैरे झालेत आणि भांडी घासायची बाकी आहेत. मी दुपारी बॅगा वगैरे पूर्ण पॅक करून ठेवल्यात आणि मेन म्हणजे माझं झाडांना पाणी घालायचं जे काम आहे ना ते राहूनच गेलं, कारण माझ्या संध्याकाळच्या वेळेस खूप जास्त लेट लक्षात आलं. तर म्हटलं आता उद्या सकाळी उठल्यानंतर झाडांना पाणी वगैरे देऊया. बाकी जे इंडोर प्लांट आहेत त्यांचं पाणी वगैरे मी चेंज करून ठेवलेलं आहे. आता फक्त रात्रीच्या जेवणाची भांडी घासायची आहेत आणि मग बाकी बॅगा वगैरे जे आहेत ते हॉलमध्ये आणून ठेवायच्या, बस एवढंच आहे. आज मी काही विशेष असं काही शूट देखील केलेलं नाही, कारण माझी तयारी चालू होती आणि माझं जर असं डोकं दुखते, जर असं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी डोकं दुखतंय, परंतु मग कामं तर केल्याशिवाय पर्याय नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.